नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, हवामान खात्याची सर्वात मोठी अपडेट की आता येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या भागात शंभर टक्के पडणार मुसळधार पाऊस. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या भागात शंभर टक्के पडणार मुसळधार पाऊस. पण येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोणत्या भागात पडणार मुसळधार पाऊस, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, हवामान खात्याची सर्वात मोठी अपडेट की आता येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या भागात शंभर टक्के पडणार मुसळधार पाऊस. मग येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोणत्या भागात पडणार मुसळधार पाऊस? हा पाऊस आपल्या जिल्ह्यात, आपल्या तालुक्यात, आपल्या गावात, आपल्या शेत शिवारात पडणार काय? हा पाऊस या ठिकाणी पेरणी योग्य असणार काय? आणि मान्सूनची वाटचाल काय आहे? मान्सून कुठपर्यंत पोहोचला, चला बघूयात. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर बघायला गेलं तर या ठिकाणी सिंधुदुर्ग, रत्नागिरी व त्याच सोबत रायगड, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे आणि पालघर या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर येत्या बहात्तर तासांमध्ये वाढणार आहे. त्याचबरोबर सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, अहमदनगरचा दक्षिण भाग इथे सुद्धा मान्सून दाखल होण्यासाठी अनुकूल परिस्थिती असून येत्या बहात्तर तासात इथे सुद्धा विजांच्या कडकडाटासह आपल्याला पाऊस पडताना दिसणार आहे.
त्याचबरोबर दक्षिण मराठवाडा, लातूर, धाराशिव आणि त्या ठिकाणी नांदेड या तीन जिल्ह्यामध्ये पाऊस हा या ठिकाणी येत्या बहात्तर तासात मुसळधार पडणार आहे. त्याबरोबर मित्रांनो विदर्भातील काही जिल्हे, खानदेशातील काही भाग व उत्तर महाराष्ट्रातील काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता आहे. या परिस्थितीमध्ये स्वतःचा जीव धोक्यात घालू नका. विजा कडाडू लागल्या की झाडाखाली थांबू नका. मोबाईल स्विच ऑफ करा आणि सुरक्षित स्थानी आश्रय घ्या, एवढीच आपणास विनंती. बारा ते पंधरा जूनच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात मान्सून दाखल होण्याची आहे शक्यता. जमिनीत योग्य ओल गेल्यानंतर पंच्याहत्तर सेंटीमीटरची ओल आल्यानंतरच करावी आपण या ठिकाणी पेरणी, आपणास ही विनंती. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आपल्याकडे पाऊस पडत आहे का हे सुद्धा कळवा. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.